शाहूवाडीचे तहसीलदार रामलिंग चव्हाण यांना जिल्हाधिकारी कार्यालयानं सक्तीच्या रजेवर पाठवलंय. त्यामुळे आठ दिवसांपासून शाहूवाडी तहसील कार्यालयाचा कारभार तहसीलदाराविना सुरू आहे. त्याचा फटका दररोज कामासाठी येणाऱ्या नागरिकांना बसतोय. त्यामुळे महसूल विभागानं शाहूवाडी तहसीलदारांचं पद तातडीनं भरण्याची मागणी नागरिकातून होतीये. आठ दिवसांपूर्वी सावे इथल्या जमिनीचा फेरफार आदेश करून देतो म्हणून सुरेश खोत यानं शाहूवाडीचे तहसीलदार रामलिंग चव्हाण यांच्या नावे पाच लाख रुपयांची लाच स्वीकारली होती. त्यावेळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं खोत याला रंगेहात पकडलं होतं. दुसरीकडे पत्रकारांनी छापलेल्या बातम्यांचा आकस मनात ठेवून तहसीलदार चव्हाण यांनी पत्रकारांना नोटीस पाठवण्याचा धडाका लावला होता. त्यामुळे तहसीलदार रामलिंग चव्हाण यांची कारकीर्द वादग्रस्त बनली होती. त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयानं त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवलंय. मात्र गेल्या आठ दिवसांपासून शाहूवाडी तहसीलदार पद रिक्त असल्यामुळं नागरिकांची कामं खोळंबली आहेत. त्यामुळे शासनानं तातडीनं तहसीलदारांचा पद भरण्याची मागणी नागरिकांमधून होतीये.